मम्मी बनवते वडापाव. हे बघा, गरमागरम वडे, भाजी, ते बटाटे गोल करून ठेवलेत मी. हे काय तीन वडे जर बनवलेत मम्मीने जस्ट आता. बस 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 बस.
आज खूप
गुड मॉर्निंग गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. काजू खाता खाता म्हणजे सोना काजू सो सोडून ठेवले तर खातोय. आमच्या मम्मीने पोहे केलेत
पोहे पण केले, उपमा पण केला, शिरा पण केला.
आणि शिरा पण केला आहे. आज मी सुट्टी घेतली ऑफिसमधून आणि सोनाने पण सुट्टी घेतली, कारण सोनाची तब्येत ठीक नाही, डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. हे बघा, नाकातून वाहतोय शेंबूड. <laughs>
काय
चला मी नाश्ता पाणी करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. माझी आंघोळ झालेली आहे, मी फ्रेश झालं, नाश्ता पाणी करतो आणि मग भेटतो थोड्या वेळानंतर. चला. हे काय, हे बघा, दहावाले कॉर्नेटो खातोय आम्ही आता. आणि इकडे बघा, हिला सोनलला सर्दी झाली आहे तरी पण हिला आईस्क्रीम खायचं आहे. बघा, हे बघा, कॉर्नेटो ही पण खाते, नाकातून शेंबूड वाहतोय आणि हिला आईस्क्रीम खायचं आहे. इथे मम्मी पण खायला लागली आहे. कसं आहे दहा रुपयाच्या मानाने? हम्म चांगला आहे का? काय दहा रुपयाचा कॉर्नेटो आहे. काय ग, चांगला असतो दहा रुपये. ऐक ग, वितळला वितळला.
जवळ बघ,
<laughs> चला गाईज, कॉर्नेटो खाऊन घेतो आणि मग भेटू.
खाऊन घे पहिला.
तर गाईज, दुपारच्या जेवणाला बनतायत वडापाव. आजचं दुपारचं जेवण आहे वडापाव. हिला खायचं मन झालं होतं म्हणून, सोनलला खायचं मन होतं. आणि बघा, तुम्हाला दाखवतो तुम्हाला, ते मम्मी बनवते वडापाव. हे बघा, गरमागरम वडे, भाजी, ते बटाटे गोल करून ठेवलेत मी. हे काय तीन वडे जर बनवलेत मम्मीने जस्ट आताच चालू केले वडे बनवायला. तर आता आजचं जेवण हेच आहे दुपारचं. रात्री थोडं जेवण स्पेशल बनवून, पण वडापाव सोनलला खायचं मन झालं होतं त्यामुळे वडापाव बनवण्यात आले. आता काय करणार, करावं लागतं. तर मला पण केलं होतं ना वडापाव, एकटी एकटी खाऊ नको. आणि इकडे कांदा लसूण मसाल्याबरोबर वडापावची टेस्टिंग चालली इथे, सोनल करते. हम्म
ते ओपन केलं,
बघ कसा आहे ते. हळू थोडा टाका, जास्त तिखट लागेल ना तर.
सगळं चालतं.
घाल याच्यात पण घाल. बस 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 बस.
आज खूप
तर काही वडापाव असं मसाला आहे.
चांगला झाला.
चटणी लावून बघ.
मस्त.
असं नको, अशी चटणी लाव, डीप कर.
अशी
हम्म. आणि खा. गावची आठवण येते. कसं झालंय?
चांगलं झालं.
मस्त झालंय. चला गाईस, वडापाव खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो थोडा वेळ. तर गाईस संध्याकाळी हे बघा, मम्मी इथे व्हिडिओ बघत बसलेली आहे आणि इकडे सोनल स्टीम घेते.
ऐक ऐक ऐक.
हे बघा, सर्दी झाली आणि स्टीम.
हो.
मम्मी किती टी व्ही बघते, मोबाईल बघते.
हो.
हम्म. आवाज कमी कर ना बाबा, किती आवाज ठेवणार आहेस?
तेच आहे, आईचे पूर्णपणे वाट.
तर गाईस आता नऊ वाजलेत, जेवायला बसतोय. एक पाच दहा मिनिटच झाले आता. हे बघा सगळं आणून ठेवलेलं आहे इथे की सगळं सामान जेवणाचं. आणि इकडे ही पण बसते. पेटी आज सोनलने गेली आहे आणि सोबत तेलानीची पण तयारी चालली आहे. आणि इथे मम्मी मोबाईलवर टाइमपास करते, रील्स बघते. होय मम्मी चला,
हा झाला सर.
होय माते
काय चपला करताय?
चला. तर गाईस
चप्पल पकोडा. ही काय खाताय चप्पल?
हे बघा इथे वडा पण काढलाय दुपारचा. तर जेवून घेतो आणि मग तुम्हाला थोडा नंतर भेटतो, एक पाच दहा मिनिटानंतर. पाच दहा मिनटं म्हणजे झोपतानाच भेटणार तुम्हाला. एक पाच पाच दहा मिनटं म्हणजे तुम्हाला पाच दहा मिनटं. चला थोडा नाही भेटतो. हे बघा हिला जेवायची भूक लागली आहे, त्यामुळे गरम होत आहे. चला तर गाईस झोपायची वेळ झालेली आहे. आत्ताच अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे, जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि बसलो होतो. आता थोडासा एक प्रॉब्लेम झाला, सोनलला आम्हाला घेऊन जावं लागलं डॉक्टरकडे रात्रीच्या रात्री. थोडा तिला त्रास होत होता कफामुळे, नाक चॉकअप झाला त्यामुळे, तर परत घेऊन गेलो होतो. तर बरी आहे, झोपली आहे बघा.
झोपली आहे. तर आजचं काय जास्त ब्लॉग मोठा नाही करणार मी, कारण की सोनलची तब्येत अजून पण थोडीशी आहे, सर्दी आहे, त्यामुळे तिला ते नाक चॉकअप होतं आहे मध्ये मध्ये आणि झोप नाही लागत आहे त्यामुळे. तर बघूया, ते आता औषधं तर दिली आहे, त्याने काय फरक पडतो का. बाकी ते काय मम्मी आतमध्ये आवरते आहे. आता बघूया उद्या सोनल ऑफिसला तर नाही जाईल, बघेल कसं काय, तिच्यावर डिपेंडेड आहे. काय काय करते ऑफिस जा
बघूया.
नको जाऊ, आराम कर ना,
हम्म?
आराम कर. तुमची तब्येत ठीक नाही ना तर आराम कर ना.
हम्म?
हम्म?
कधी जाऊ मग?
बघ ना पहिले तब्येत ठीक तर होते, खोकला वगैरे सर्दी वर्दी कमी होते मग जा ना. काय ठीक आहे, ते झोप झोपते ती जास्त.
हम्म.
मी पण ब्लॉग जास्त चालू नाही ठेवणार, मी पण जातो जास्त. आणि जर झोपायचं तर झोपू द्या, आणि मी बोलत बसणार तर ती झोपणार नाही, त्यामुळे ती बघा उठली परत. झोप उठ झोप उठ चालूच आहे तिचं कंटिन्यू मगासपासून.
आता जरा बरं आहे.
आता ठीक आहे ना,
ते ड्रॉप टाकल्यावर
बरं वाटतं ना?
आणि टेन्शन पण आलं की व्यवस्थित आहे सगळं.
हम्म. नाही नाक खोले तर श्वास घ्यायला प्रॉब्लेम नाही होत ना.
हम्म.
नाक चॉकअप असल्यामुळे काही श्वास घ्यायला थोडा त्रास होता त्यामुळे, आणि छाती भरून आल्यासारखं होतं, म्हणून एकदा जाऊन चेकअप करून आलो. आत्ताच गेलो होतो, अकरा वाजता आम्ही गेलो होतो, त्यामुळे. हम्म? काय आलं
काय नाही.
बाबू?
हम्म.
तर मम्मी मी आणि ती आम्ही तिघंही पण गेलो होतो रिक्षा पकडून. जवळच आहे डॉक्टर, त्यामुळे एवढं काय हे नाही. त्या जाऊन आलो पटकन, म्हटलं जाऊन भेटून येऊ, पहिले दाखवून येऊ. बघा झोपा काढण्यामध्ये एक्सपर्ट आहे सोनल. झोप झोप नाही तुला, त्यामुळे हळू
तोंडात त्याचं
तोंडात येणार ते.
खान वाटतं.
हम्म?
खान.
घ्या ना वाटते, काय वाटतं?
खान.
हां जेव्हा जायला नको सांगितलं तेव्हा ऐकले नाही माझं तू.
छान वाटतं.
बघितलं काय कशी ॲक्टिंग करते?
छान वाटतं.
तिला सांगितलं होतं मम्मीकडे जाऊ नको, आराम कर आराम कर आराम कर, नाही ऐकली.
काय होत नाही मला, मी ठीक आहे.
जेव्हा ना नवरा सांगतो ना ते ऐकायचं असतं.
पण मी ठीक आहे, मला काय नाही झालं.
आता ठीक आहे, मगाशी काय होतं?
मगाशी पण ते होते.
गप्प बस. डोळे तर खोल पूर्ण, आखी खोल. आता बरं वाटतंय ना?
हम्म.
ठीक आहे, झोप येते तेल टाकल्यावर.
हम्म.
झोप मग, चल आराम कर.
हम्म.
काय असेल तर मला फोन कर.
कुठे जातोस तू? बाजूलाच तरच
मग कशाला बोललं, बघूया हिला किती झोप आहे ते.
जातोस कुठे तू?
कुठे जात नाही, इथेच आहे, झोपतो मी आता.
हम्म.
जास्त वेळ नाही बघ, वा झोप येते गाईस. आज ऑफिसला गेलो नाही ना, बरं नव्हतं मग दोनदा डॉक्टरकडे जाऊन आलो. चला आजचा ब्लॉग मी जास्त मोठा करत नाही, आजचा ब्लॉग छोट्यामध्ये संपवतो, कारण की वाजला पण बरेच आहेत आणि तिला झोपू नये, मी बोलत राहणार तुमच्यासोबत तर तिला झोप नाही लागणार. चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो, उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणि काय नाही, तर चला बाय. मम्मी आतमध्ये आहे, मम्मी सगळं आवरते, आवरून झाल्यानंतर येईल, तर नंतर मी तो पण ब्लॉग बंद आहे, बंद करेन मी. चला बाय.